नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त असं कुरकुरीत आणि थोडंसं चटपटीत असं काहीतरी बनवतोय, ते म्हणजे चना डाळ, जी आपण बाजारातून आणतो ती बऱ्याच वेळेस महाग पण भेटते, ती ती चना डाळ बनवतोय, एकदम चटपटीत आणि कुरकुरीत मस्त बनवतोय. त्याच्यासाठी आपण काही इथे खास पदार्थ वापरलेले आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण इथे बघा एक वा एक कप मी त्यात याची डाळ घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ. बघा अशी भिजत घातलेली होती. ही भिजत घालण्याच्या आधी ही स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आहे छान अशी. मग त्याच्यात भरपूर पाणी घातलंय आणि याच्यामध्ये आपण एक पाऊण कप पाऊण चमचा म्हणजे अर्धा चिमूटभर मी इथे खायचा सोडा वापरलेला आहे, हा पण याच्यात टाकायचा आणि हे आपल्याला रात्रभर भिजत घालायचा किंवा एक सात ते आठ तास तरी डाळ छान भिजली पाहिजे. हे बघा अशी भिजून तयार होते मग ही डाळ, मस्त डाळ फुगते. आता इथे शेंगदाणे घेतलेले आहेत मी. हे शेंगदाणे पण मी तीन ते तीन ते चार तास मस्त छान असे भिजत घातलेले होते. हे पण स्वच्छ धुतले आणि मग दोन दोन पाण्याने धुवून मी भिजत घातलेले. हे मी तीन ते चार तास भिजत घातले. याच्यामध्ये सोडा नाही घालायचा, याच्यामध्ये सोडा वापरायचा नाही, नाहीतर काय होईल की सगळं मग तेलामध्ये ज्यावेळेस टाकू आपण त्यावेळेस ते पूर्ण वरती येईल, फेस येईल मग त्याचा. शेंगदाण्यामध्ये सोडा घालायचा नाही. त्याचबरोबर आपण इथे एक कांडी लसणाची घेतलेली आहे आणि इथे कढीपत्ता पण घेतलेला आहे. त्याचबरोबर आता इथे आपल्याला चटपटीत करण्यासाठी इथे मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे आपण शेंगदाणे आणि डाळ पूर्ण पाणी निथळून घेऊ याचं. आता मी इथे हा टॉवेल घेतलेला आहे, हा मी माझ्या किचनमध्ये वापरते तोच टॉवेल आहे हा. तुम्ही पण असा स्वच्छ टॉवेल घ्या. आता आपण हे जे पाणी निथळून घेतलं, निथळताना पण मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलंय, पाणी पूर्ण निथळून घेतलंय. आता हे आपण याच्यावर टाकायचं रुमालवर.
बघा, असं पूर्ण पसरून ठेवायचं, टाकायचं आहे, फॅन खाली टाकायचं. म्हणजे जवळजवळ हे अर्धा तास तरी याच्यातलं पाणी पूर्ण निथळलं पाहिजे, जास्त पण नाही निथळायचं, कोरडं नाही होऊ द्यायचं जास्त पण आपल्याला ही डाळ. शेंगदाणे पण मी एका साईडला टाकते, म्हणजे काय होतं की ज्यावेळेस आपण शेंगदाणे आणि डाळ तळू त्यावेळेस मग त्याच्यात जे पाणी राहील तर ते मग आपल्या अंगावर उडणार नाही, त्याच्यासाठी ही प्रोसेस करणं गरजेचं असते. आता हे आपण अर्धा तासासाठी ठेवून देऊ. बघा, इथे मी डाळ अशी पसरून ठेवलेली आहे. असा हात फिरवायचा म्हणजे काय होतं की एक सारखे असे पसरवल्या जाते आणि पाणी लवकर मग त्याच्यातलं सुकतं. शेंगदाणे पण मी टाकून दिले आहेत असे एका साईडला. आपण ज्यावेळेस शेंगदाणे तळू त्यावेळेस मग ते उडणार नाही आपल्या अंगावर. हे बघा, इथे डाळ मस्त अशी सुकलेली आहे, जास्त पण आपल्याला सुकवायची नाही आहे ही, अशी थोडी हलकी. हे बघा, अशा हाताला चिपक चिपकती आहे. याला आमच्याकडे हडकणं असं बोलतात. उन्हाळ्यामध्ये आपल्या आमच्याकडे जेव्हा पापड वगैरे करतात तर उन्हात टाकतात ना ते पापड, आपले नागलीचे पापड असो कोणते तांदळाचे पापड, तर लहानपणी असं पलटी करायला गेलं की हडकलेत पापड असं बोलायचं. तर तेच आहे हा शब्द आहे हडकले. हडकले म्हणजे काय की जास्त ओलं पण नाही आहे आणि कोरडं पण नाही झालेलं आहे ते, त्याला बोलतात हडकणं. तर आता इथे छान असे हडकलेत आपली डाळ पण आणि शेंगदाणे पण मस्त असे, वरची साल जी आहे शेंगदाण्याची ती पण चांगली सुकली आहे, म्हणजे जास्त पण नाही सुकवायची आहे आणि ओली पण नाही ठेवायची. ही जर जास्त जर ओली ठेवली तुम्ही शेंगदाणे तर मग ते आपण तळताना तेल तर जास्त पिणारच, पण मग ते अंगावर पण उडतं, त्याच्यामुळं असे पूर्ण असे पाऊण तास तरी सुकवून घ्यायची. आता आपण तळायला घेतोय. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, जाळी घेतलेली आहे, जाळी चाळणी. आता आपण इथे थोडी थोडी करून डाळ टाकायची आहे.
लक्षात ठेवा, जास्त नाही टाकायची, थोडी थोडी करून टाकायची आपल्याला. इथं तेल चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामुळं मी ते कमी केलेलं आहे गॅस. जास्त गरम तेलात पण नका तळू, नाही तर मग काय होतं की ती जास्त कडक होते, मग अशी खुसखुशीत कुरकुरीत नाही लागत. हे बघा, इथे डाळ आपली अशी बसलेली आहे, शांत अशी झालेली. म्हणजे आपण ज्यावेळेस टाकलो टाकली डाळ त्यावेळेस अशी वरती बबल्स येत होते, आता पूर्ण गेले त्याचे बबल्स, म्हणजे आपली डाळ छान अशी तळल्या गेली आहे. हे बघा, छान असा कुरकुरीत आवाज येतोय तिचा. हे बघा, छान तळल्या गेलेली आहे. आता अशी सगळी डाळ मी तळून घेते. तर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे. तर आपल्याला या चाळणीत सगळं काढून घ्यायची डाळ अशी तळून सनी. हे बघा, अशी काढून घ्यायची. म्हणजे जे जास्तीचं तेल असेल ते खाली ताटात पडेल, मग ते राहणार नाही. आपण चाळणीतच तळतोय त्याच्यामुळे. तर पुन्हा मी अशाच सगळ्या तळून घेते. हे बघा, इथे आपली डाळ मस्त अशी पूर्ण तळून झालेली आहे. बघू शकतात किती छान कुरकुरीत झालेली आहे. आवाज बघा छान येतोय. ते काढून घेते मी. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकतोय. शेंगदाणे जर असे उडायला लागले तर असे उचलून घ्यायचं, म्हणजे मग ते आपल्या अंगावर येत नाही आणि छान तळल्या पण जातात मग. हे बघा, शेंगदाणे पण आपले मस्त छान असे तळून झालेले, खरपूस झालेले आहेत मस्त. आता हे आपण डाळीवरच काढून घ्यायचंय.
तर आपण हे जे छोटे मोठे आहेत ते तळून घ्यायचे. पहिले तर आपण आता लसूण तळून घेऊ. लसणाचे साल काढणं काढले नाहीत आपण, असाच तळतोय. त्याचं कारण असं की याच्याने मस्त छान असा सुगंधही येतो आणि तळल्या पण व्यवस्थित जातो, म्हणून मग त्याचे वरची साल आहेत ना ती काढायची नाही. छान लागतो मस्त. असं आपल्याला काय बोलतात त्याला खरपूस भाजून घ्यायचं, तळून घ्यायचं आहे चांगला. हे बघा आतमधून बघू शकता तुम्ही, मस्त छान असा तळला गेलेला आहे. आपण हा फक्त ठेचून असा हे करून घेतला होता, ठेचला पण नव्हता, असाच फोडून घेतलाय म्हणजे. तर हा आपण पण डाळीवर काढून घ्यायचा. आता इथे मी गॅस बंद करते, कारण आता आपण कढीपत्ता तळतोय तर तो तेल जास्त गरम आहे तर तो उडण्याची शक्यता आहे. हे बघा आता हा आपल्याला पूर्ण मस्त व्यवस्थित असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. इथे मी गॅस पुन्हा चालू करते. छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आता आपल्याला. हे बघा मस्त छान असा कुरकुरीत तळला गेलेला आहे. आता आपण काढून घेऊ आपण त्याच्यामध्ये डाळीमध्ये. इथे गॅस बंद करायचा. हे बघा आपले सगळे मस्त तळले गेलेले ते डाळ, शेंगदाणे, लसूण, कढीपत्ता बघू शकता तुम्ही, मस्त तळले गेले सगळे. हे बघा आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, याच्यामध्ये आता आपण मसाले टाकतोय. इथे मी एक चमचा लाल तिखट घेतलेलं होतं, एक चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडं गरम असल्यावरच करायचं, म्हणजे मसाले छान असे त्याला लागले जातात. हे बघा, असं व्यवस्थित करून घ्यायचंय. बघा, इथे आपला मसाला डाळ तयार झालेली आहे. बघा किती छान मस्त झालेली आहे. हे बघा, मस्त झालेली आहे. बघा, इथे आपण मस्त अशी कुरकुरीत आणि चटपटीत चणा डाळ बनवून तयार केलेली आहे. मधल्या वेळेसाठी खायला खूप छान आहे. जर तुम्हाला जर असं काही चटपटीत जर खायची इच्छा झाली तर ही रेसिपी नक्की बनवून बघा, खूप छान आणि टेस्टी बनते. आणि इथे आपण जे सिक्रेट वापरलेला पदार्थ तो म्हणजे इथे आपण चणा डाळ भिजत असतानाच सोडा घातलेला आहे. थोडासा सोडा वापरलेला आहे इथे मी, जास्त नाही वापरलेला, चिमूटभर सोडा आहे. तर तो सोडा वापरून जर तुम्ही जर केला तर तुमची डाळ एकदम मस्त कुरकुरीत होते, कडक होणार नाही, मस्त अशी छान बनवून तयार होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकर भेटू अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.